नमस्कार मंडळी, बिर्याणी म्हटलं ना की खूप अवघड काम वाटतं, परंतु या सोप्या पद्धतीने बिर्याणी नक्की बनवून बघा. खूपच झकास ही बिर्याणी तयार होते. अर्धा किलो चिकनची मी आज चिन्नोर तांदळापासून ही बिर्याणी बनवणार आहेत. तर इथे बासमती किंवा बिर्याणीचा कोणताही तांदूळ न वापरता एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ही बिर्याणी बनवलेली आहे. चिन्नोर जो तांदूळ भेटतो एकदम बारीक असतो, त्याची बिर्याणीसुद्धा खूप मस्त तयार होते. बघू शकता काय झकास ही बिर्याणी झालेली आहे. वेळ जर कमी असेल आणि खायची असेल बिर्याणी तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूपच मस्त ही बिर्याणी झालेली आहे. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असेल आणि तुम्हाला जर नॉनव्हेजचा बेत बनवायचा असेल तर अशा पद्धतीची चिकनची बिर्याणी नक्की बनवा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी 4 ते 5 मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीचे म्हणजे उभे कट करून घेतलेले आहे, एकदम पातळसर. आता हा कांदा आपला तळायला ठेवायचा आहे. त्या अगोदर मी ते चिकन स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचे पीसेस थोडे मोठे असल्यामुळे मी याला थोडंसं बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून घेतलं. आता कांदासुद्धा तळून घेऊयात. कांदा एकदम बारीक असा सुट्टा करून घेतलेला आहे. कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की मीडियम गॅस करायचा अगोदर आणि कांदा टाकून घ्यायचा. एक 2-3 मिनिट मीडियमच गॅसवरती हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा एकदम असा सुकला गेला की किंवा असा थोडासा ब्राऊन झाला की लगेच फुल गॅस करायचा आणि कांदा सतत ढवळत राहायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला एक 2-3 मिनिट फक्त आपला कमी गॅसवरच त्याला तळून घ्यायचं. नंतर मग फुल गॅस ठेवून आपण कांदा तळून घेणार आहोत. आता चिकन एका पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. कांदासुद्धा तळून तयार झाला, याला लगेच काढून घेऊयात. थोडासा पांढरा दिसत असेल परंतु कांदा तळतच राहतो, काढून घेतला तरी त्याची प्रोसेस ही चालूच असते. आता कांदा काढून घेतला. त्यानंतर इथे चिकनमध्ये आता 2 चमचे धना पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा इथे मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकायचा. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. 1 चमचा इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडासा एक अर्धा चमचा आपला बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळे मसाले इथे मी छान मिक्स करून घेणार आहे. घरगुती मसाला आहे तो 2 चमचे मी टाकून घेतला. त्यानंतर इथे 4 ते 5 चमचे मी दही घेतलेला आहे. दही हे आंबट नसावं, अगदी असं थोडंसं फिकंही दही मी घेतलेलं आहे. 4 चमचे दही टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्याला हे छान असं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आता यामध्ये पुदिन्याची पानंसुद्धा टाकून घ्यायची आहे थोड्या प्रमाणामध्ये. त्यानंतर तळलेला कांदासुद्धा यामध्ये टाकायचा. खूप मस्त हे चिकन बिर्याणी तयार होते. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने, अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितलेली आहे. आणि तांदूळ कोणताही असू दे, चिकन बिर्याणी अजिबात फसणार नाही. तर बिर्याणीसाठी कोणता तांदूळ वापरायचा? बासमती तर आपण वापरतोच, परंतु चिन्नोर तांदूळसुद्धा खूप मस्त आहे. त्यासोबत इथे आपण कोलम तांदूळसुद्धा वापरू शकतो. हे 2 तांदूळ बिर्याणीसाठी वापरले जाऊ शकतात. चला तर चिकन छान असं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये थोडासा पुदिनासुद्धा टाकून घेणार आहे. त्यानंतर आपला कांदासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे तळलेला. खूप मस्त ही बिर्याणी तयार होते. नक्की बनवून बघा. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. थोडेसे पुदिन्याचे पानं मी इथे कट करून घेतलेले आहे. तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा टाकू शकता.
चला तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला 15 मिनटं आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. वेळ जर कमी असेल फक्त 15 ते 10 मिनटं तुम्ही इथे मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. आता इथे छोट्या साईजचा अर्धा लिंबू मी यामध्ये पिळून घेणार आहे. तो सुद्धा यामध्ये छान असा पिळून घ्यायचा, त्याने सुद्धा बिर्याणीची चवही खूप मस्त लागते. चला तर आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तोपर्यंत इथे तांदूळ घेऊयात. इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तर हा तांदूळ चिन्नोर तांदूळ आहे, बघू शकता जास्त लांब नाही पण परंतु बारीक आहे आणि शिजल्यावरती हा तांदूळ अजिबात चिकट होत नाही. आता ज्या कढाईमध्ये मी कांदा तळून घेतला होता ना, त्यामध्ये मी 3 ते 3.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. त्यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि धुतलेला तांदूळ टाकून घेतला. आता यामध्ये थोडासा लिंबूसुद्धा पिळलेला आहे. त्यानंतर पुदिन्याचे काही पानं टाकले. आता इथे गॅस फुल करायचा आणि भात चांगला शिजून घ्यायचा आहे. झाकण ठेवू शकता किंवा नाही ठेवलं तरी देखील चालणार आहे. तर बघू शकता भात शिजत आलेला आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या कढाईमध्ये इथे चिकन शिजून घेणार आहोत. तर ज्या तेलामध्ये मी कांदा तळलेला होता तेच तेल इथे मी 3 चमचे टाकून घेतलं. आता यामध्ये बिर्याणी मसाला टाकायचा आहे. तुम्ही 10 रुपयाचा जो पॅक असतो तो पूर्ण टाकला तरी देखील चालणार आहे. थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये तळलेला कांदा टाकून घ्यायचा, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चिकन जे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. खूप मस्त ही बिर्याणी तयार होते, नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग आता यामध्ये चिकन टाकून घेतलं. चिकन छान असं परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. त्यानंतर आपल्याला चिकन शिजण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. थंड पाणी किंवा नॉर्मल पाणी वापरलं तर चिकनची चव ही बेचव लागू शकते आणि ते बिर्याणीसुद्धा चविष्ट बनणार नाही. चला तर मग चिकन छान परतून झालेलं आहे. आता इथे मीडियम गॅस ठेवायचा आणि यावरती ताट ठेवायचं आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि हेच गरम पाणी आपण चिकन शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर चिकनला ऑलरेडी पाणी सुटलेलं होतं, तर मी हे पाणी टाकून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर 2-3 वेळेस मी असंच थोडं थोडं पाणी टाकून चिकनमध्ये शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे चिकन जे आहे दुसऱ्या मोठ्या कढाईमध्ये मी टाकून घेतलेला आहे. चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे, म्हणजे 80% चिकन शिजलेलं आहे. आता यामध्ये मी पुदिन्याची पानं टाकून घेतली, त्यानंतर कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. भातसुद्धा आपला शिजून तयार झालेला आहे. गॅस बंद केला होता, थंड करून घेतलेला भात आता चिकनवरती टाकून घ्यायचा आहे. पाणी बऱ्यापैकी ठेवायचं, म्हणजे भात थोडासा शिजायचा बाकी आहे. तर इथे मी 90% भात शिजून घेतलेला आहे. थोडीशी कणी आहे भातामध्ये. त्यानंतर अशा पद्धतीचा मोकळा करून घ्यायचा आणि चिकनमध्ये जे पाणी आहे त्यामुळे भातसुद्धा शिजेल आणि चिकनसुद्धा शिजायचं बाकी असेल ते सुद्धा शिजून निघेल. चला तर भाताचा एक थर टाकून घेतलेला आहे. आता यावरती आपण काही कांदा टाकून घ्यायचा आहे तळलेला, त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर हा थर पूर्ण झालेला आहे. दुसरा सुद्धा आपण याच पद्धतीने भात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला, तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता, परंतु मी शेवटच्या लेअरवरती तूप आणि बिर्याणी मसाला टाकून घेणार आहे. दुसरा भाताचा थरसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. छान असा पांगून घ्यायचा. बघू शकता भात एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे आणि खूपच चविष्ट ही चिकन बिर्याणी बनलेली आहे. तुम्ही या पद्धतीची चिकन बिर्याणी नक्की बनवून बघा. चला तर मग आता दुसरा थर टाकून घेतला. यावरती आता कांदा, पुदिना, कोथिंबीर टाकून घेतली. चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. जो बिर्याणीचा मसाला आहे तो टाकलेला आहे. पुन्हा एक थर दिलेला आहे आणि शेवटच्या थरावरती मी इथे हे सगळं साहित्य टाकून म्हणजे कांदा, पुदिना आणि कोथिंबीर टाकल्यानंतर यावरती बिर्याणी मसालासुद्धा टाकायचा आणि 2 ते 3 चमचे इथे साजूक तूप टाकून घ्यायचं. त्यामुळे बिर्याणीची चव ही खूपच मस्त लागते. चला तर आता तूप न वितळता मी असं टाकून घेणार आहे. तर मी 2 ते 3 चमचे भरतील एवढं तूप यावरती टाकून घेतलेलं आहे. आता कांदा ते सुद्धा सगळं टाकून घेतलं. त्यानंतर एक चुटकीभर मी इथे खाण्याचा रंग घेतलेला आहे ऑरेंज कलरचा. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं आणि या बिर्याणीवरती आपण हे टाकून घेणार आहोत. आपल्याला आता दम द्यायचा आहे. आता हे पाणी रंगाचं मी टाकून घेतलं. त्यानंतर ताट ठेवायचं आणि यावरती एक जड वस्तू काही ठेवू शकता. तर इथे मी पाट्या वरवंट्याचा जो वरवंटा आहे तो ठेवलेला आहे आणि इथे मीडियम गॅस ठेवायचा. एक 5 ते 6 मिनटं आपण असंच याची दम काढून घेणार आहोत, म्हणजे वाफ काढून घेणार आहोत. चला तर मग आता याच्यावरचा आपण वरवंटा काढून घेऊयात. त्यानंतर बघूयात. बघू शकता काय मस्त असा दम निघालेला आहे, मस्त वाफ निघालेली आहे. तर इथे बिर्याणी आपली तयार झालेली आहे. मी आता गॅसवरून खाली उतरून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी ना एकदम झटपट सोप्या पद्धतीने कशी बनवली हे सुद्धा शेअर करा. चला तर मग बिर्याणी तयार झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत कांदा लिंबू अप्रतिम लागतं, त्यामुळे तुम्ही कच्चा कांदा आणि लिंबू यासोबत खाऊ शकता. चला तर प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतली. किती मस्त अशी बिर्याणी झालेली आहे, मोकळी सळसळीत आणि खूपच चविष्ट बनलेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीची चिकन बिर्याणी सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त ही सोपी रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.